श्री संत गाडगेबाबा परीट समाज संस्था खेड तालुका रत्नागिरी यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे साजरा केला जाणारा पुण्यतिथी सोहळा यंदा देखील पार पडला. आज वीस डिसेंबर रोजी खेड तालुक्यातील कुंभाराळी येथील श्री संत गाडगेबाबा मंदिर या ठिकाणी पुण्यतिथीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दीनदुबळ्या गरीब जनतेची आयुष्यभर सेवा करणारे तसेच आयुष्यभर मानवतेची सेवा करण्यात धन्यता मानणारे परमपूज्य राष्ट्रीय संत आणि स्वच्छतेचे प्रथम जनक संत गाडगेबाबा महाराज यांच्या अडुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्ताने खेड तालुका परीट समाज या संस्थेच्या वतीने हा सोहळा संपन्न झाला. आज सकाळी नऊ वाजता मूर्तीपूजन, दहा वाजता आरती, अकरा वाजता मान्यवरांचे स्वागत, मान्यवरांचे मनोगत, विद्यार्थी सत्कार समारंभ पार पडल्यानंतर दुपारी स्नेहभोजनाचा सर्वांनी लाभ घेतला. संध्याकाळी पाच वाजता महिला वर्गासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तरी संध्याकाळी साडेसहा वाजता दीपोत्सव झाल्यानंतर हरिपाठाचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्री नऊ वाजता याचा समारोप आभार प्रदर्शन झाल्यानंतर श्री संत गाडगेबाबांच्या आरतीने कार्यक्रमाची सांगता झाली.